नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज मला आनंद या गोष्टीचा होतोय की अनेक वर्षानंतर माझ्या या चॅनलकरता माझा मित्र पूर्वीपासूनचा उमेश कामत आज माझ्यासोबत आहे आणि अर्थात ताठकणाच्या निमित्ताने आज आपण संवाद साधतोय. दीप्ती देवी सुद्धा आपल्यासोबत आहे. पंचकच्या वेळेला दीप्तीचा Interview झालेला होता, पण उमेशचा Interview राहिला होता बिनलग्नाची गोष्टच्या वेळेला, तेव्हा योग जुळून आला नव्हता. तो ताठकणाच्या वेळेला जुळून आलेला आहे. तर उमेश, सर्वप्रथम अभिनंदन. एक अतिशय उत्तम व्यक्तिरेखा तू साकारत आहेस आणि ट्रेलरमध्ये आता आम्ही बघितलं की काय पद्धतीनं तुझा लुक आहे वगैरे. मला जाणून घ्यायचं की ज्या वेळेला तुला प्रत्यक्ष डॉक्टर रामाणी यांची व्यक्तिरेखा साकारायची आहे हे कळलं, त्या क्षणाला फिलिंग काय होते?
अगदी खरं सांगू, मला कल्पना नव्हती या व्यक्तीची, ही व्यक्ती किती मोठी आहे याची.
हम्म. हम्म.
जेव्हा मला माझ्यासमोर हे जे प्रपोजल आलं सिनेमाचं, आमचे निर्माते विजय मुडशिंगीकर हे घेऊन आले आणि अर्थात प्रशांत होते त्यांच्याबरोबर, की असंच आम्ही एक बायोपिक करतो आहोत आणि त्याची भूमिका तुम्ही करा, कारण आमची इच्छा आहे तुम्ही अगदी सूट होता त्याला.
हम्म.
तर माझ्यासाठी अच्छा बरं असं होतं.
हम्म.
पण आमचे जे गुरु आहेत माझे परुळेकर सर, मी दुसऱ्याच दिवशी अगदी त्यांच्याशी बोलत होतो, गप्पा मारत होतो आम्ही.
हम्म. शैलेश परुळेकर.
हां, आमचे वॉक चालू होता तेव्हा, की असं असं सर मी डिस्कस करतो कधी कधी त्यांच्याबरोबर, सो असं असं मला माझ्यासाठी हा एक एक चित्रपट आला आहे.
हम्म. हो. हा.
तर त्यांचे लगेच डोळे चकाकले.
हा.
ते म्हणाले काय सांगतोस, खूपच कमाल चित्रपट आहे, म्हणजे ती व्यक्ती आहे.
हम्म. व्यक्ती आहे. हम्म.
सो मी म्हटलं, तेव्हा माझं झालं की अरेच्चा, मी काहीतरी मेजर माती खातोय, कारण मला तेवढा वाचन नाही आहे बहुतेक आणि मला या व्यक्तीबद्दल तेवढी माहिती नाही आहे.
हम्म, हम्म.
मग मी माझ्या घरच्या इतर काही सदस्यांशी बोललो की असं असं चित्रपट आलेला आहे, आणि तेही असे त्यांचे डोळे पण हे झाले की अरे TaathKana मी चित्रपट आपलं पुस्तक वाचलंय, त्यामुळे खूप मोठी व्यक्ती आहे आणि फारच कमाल.
हम्म. पुस्तक वाचलंय. हम्म.
त्यामुळे मी ज्यांना ज्यांना याबद्दल सांगत होतो, अर्थात माझ्यापेक्षा वयाने ते सगळे मोठे होते, त्यामुळे कदाचित त्यांना परिचय असेल त्या हे, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर फक्त आनंद मला दिसत होता.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्या सगळ्या रिॲक्शन्सवरती माझं ठरत गेलं नक्की की मला काही करून हा चित्रपट करायचा आहे.
बर बर.
आणि म्हणून मग मी या नंतर अर्थात प्रोसेस झाली, मी स्क्रिप्ट मागितलं, स्क्रिप्ट यायला थोडा वेळ लागला कारण लिखाण चालू होतं.
हम्म.
आणि मग स्क्रिप्ट आल्यानंतर मी ते वाचून नंतर दिग्दर्शक गिरीश मोहिते हे सगळी मग प्रोसेस झाली.
हम्म.
सो ही माझ्यासाठी खरं तर प्रोसेस होती की असं नाही की आल्या आल्या मी अरे वा असं माझं झालं नाही, पण ह्या चित्रपटाच्या प्रोसेसमध्ये मला कळलं मी किती अनभिज्ञ होतो कारण खरंच हे खूप मोठं नाव आहे आणि खूप मोठं कार्य आहे यांचं.
हम्म. बरोबर. हम्म. हो, खरंय.
सो या निमित्ताने मला ते कळलं.
पण मग प्रत्यक्ष डॉक्टरांची भेट कधी झाली?
जेव्हा हे माझं फायनल झालं, जेव्हा मी ठरवलं की आपण हा चित्रपट करूया, त्यानंतर लगेच दुसरी भेट माझी आमची मीटिंग झाली डॉक्टरांच्याच क्लिनिकमध्ये.
हा. हम्म.
आणि मला खरं तर दडपण आलं होतं, पण त्याच्या आधी मी वाचून घेतलं होतं. मी TaathKana नावाचं पुस्तक वाचलं आणि मग मी गेलो त्यांना भेटायला.
हो.
आणि त्यामुळे वाचल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर तर त्यांची इमेज फारच कमालीची, आणि थोडं दडपण आलं होतं. पण डॉक्टरांनी पहिल्या भेटीतच इतकं मोकळेपणाने ते बोलले आणि त्यांच्याशी छान चर्चा झाली.
हम्म.
आणि त्यानंतर मला ते कळलं की ते माणूस म्हणून इतके मोठे असले तरी ते तितकेच डाऊन टू अर्थ आहेत.
खरंय. हम्म.
आणि त्यामुळे खूप सोपं गेलं त्याच्या पुढे त्यांच्याशी बोलणं.
हम्म. आता मी दीप्तीकडे येणार आहे. दीप्ती, मुळात डॉक्टरांच्या पत्नीची भूमिका साकारणं एक वेगळा लुक पोस्टरमध्ये आपल्याला दिसतोच आहे, तर तुझ्यासाठी हे कसं आव्हान होतं?
आव्हान हे होतं की त्यांच्या बाबतीत फार बोललं गेलं नव्हतं किंवा पुस्तकात लिहिलं गेलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि एवढ्या मोठ्या यशस्वी नवऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे बायकोचं मन किंवा त्या तिचे चॅलेंजेस, कौटुंबिक असो, पारिवारिक किंवा इवन सामाजिक, ते काय असू शकतील की ती इतक्या ताकदीने तिने पेलले की आपल्या नवऱ्याच्या ह्या जिद्दीला आणि ह्या संघर्षाला कुठेही तडा जाऊ नये याची तिने काळजी घेतली असेल.
हम्म. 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 हम्म.
तर मला असं वाटतं की ह्यात खूप मॅच्युरिटी लागेल.
हो.
आधीच माहिती असायला हवं की आपला नवरा काय आहे, कसा आहे, त्याचं ध्येय काय, किती ध्येय वेडा आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे एक समर्पण, एक एक शांतपणा, समर्पण भाव असलेला एक कॅरेक्टर मला दिसलं.
हम्म.
आणि ज्या त्या स्वतः आहेत, माझी त्यांच्याशी भेट झाली तेव्हा मला एक साधारण कळलं की ह्यांनी काय बॅक बॅकग्राऊंड म्हणजे काय म्हणतो आपण, बॅकस्टेजला काय सहन केलं असेल.
हम्म. हम्म. हा. खरंय. हम्म.
आणि I think तेच मला ह्या सगळ्या प्रसंगातून दाखवायची संधी मिळाली. जेव्हा जेव्हा मला काही प्रश्न पडले तेव्हा तेव्हा गिरीश सरांनी मला त्याची छान उत्तरं दिली आणि उमेशच्या साथीने मला ते छान सीन रंगवता आले.
हम्म.
तर ही टीम एफर्ट्स आहेत. आणि चॅलेंज दिलं नाही तर मग आर्टिस्ट मोठा कसा होणार स्वतःसाठी किंवा प- स्वतःच्याच परीक्षेत पास कसा होणार, हे पण आहेच.
खरंय. बरोबर. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की ते तेव्हा त्यावेळेला सहज सोपं होत गेलं.
घडत गेलं.
हां,
उमेशला मी एक विचारणार की मुळात तू सायन्सचा स्टुडंट नाहीयेस आणि इथे तर मेडिकल आणि सर्जरी वगैरे सगळं.
अजिबात नाही. हो, सायन्स मी खूप लहानपणीच सोडलं.
<laughs>
इयत्ता सातवी आठवीतच जेव्हा सायन्सचा अभ्यास सुरू झाला, पहिल्याच वाचनात मी सोडून दिलं सायन्स.
हम्म.
म्हटलं मला काय झेपणार नाही.
आणि आता मग ज्यावेळेला मेडिकल सर्जरी वगैरे सगळं दाखवायचं होतं तर ते कसं काय आहे सगळं?
सो मला असं वाटतंय, I think कलाकार म्हणून मी स्वतःला नशीबवान समजतो की ज्याचा अजिबात गंध नाही
हम्म.
अशा विषयाच्या काय म्हणता येईल की ज्या ज्याचं खरं तर गुरुतुल्य असं व्यक्तिमत्व, ज्यांनी त्या विषयात इतकं मोठं कार्य केलंय, अशी भूमिका मला मला करायला मिळते, यापेक्षा वेगळा वेगळं नशीब माझ्या ते काय असेल.
हम्म. हम्म.
सो कलाकार म्हणून आम्हाला आम्ही खूप लकी आहोत असं मला वाटतं, कारण कलाकारालाच एका आयुष्यात अशा अनेक गोष्टीं च्या विषयाशी जवळ जाता येतं किंवा त्यांच्या भूमिका करता येतात.
खरंय. हम्म.
आपले खूप स्वप्न असतात लहानपणी, आपण डॉक्टर व्हावं, आपण इंजिनियर व्हावं, आपण काय अगदी कंडक्टरपासून वेगवेगळी स्वप्न असतात खरं तर लहानपणी, तेव्हा तरी ती होती, आत्ताच्या मुलांची वेगळी असतील स्वप्न, माहिती नाही, पण खरंच अशी वेगवेगळी स्वप्न आपण पाहतो आणि प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावरती आपण अशा सगळ्या मोठ्या मोठ्या व्यक्ती पाहून त्यांच्या करिअर्स आपण निवडायचा प्रयत्न करत असतो.
हो. हम्म. बरोबर, बरोबर. होय. हम्म. हम्म.
पण ते काही जणांना त्यातलं एकच करिअर आयुष्यभर निवडता येतं, पण आम्ही कलाकारच असतो की या सगळे आयुष्य आम्ही एका आयुष्यात जगू शकतो, कारण वेगवेगळ्या भूमिका आम्हाला करायला मिळतात.
हम्म. खरंय. वा.
सो मला वाटत नाही की अदरवाईज मी जर कलाकार नसतो तर डॉक्टर रामाणींनी जे काही कार्य केलेलं आहे वाचनाच्या बाहेर जाऊन, म्हणजे खूप जणांनी पुस्तकं वाचलं असेल पण तरीसुद्धा त्याच्या पुढे जाऊन त्यांच्या संपर्कात येऊन त्यांच्या इतक्या जवळ जाऊन त्यांचे अनुभव ऐकणं आणि ते कुठेतरी सादर करण्यासाठी बारकाईने या सगळ्या गोष्टींचा विचार करणं, त्यामुळे वैद्यकीय क्षेत्राच्या जवळ जाणं, त्यातल्या आतल्या गोष्टी तुम्हाला समजणं, हे कसं शक्य झालं असतं.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म. खरंय, खरंय.
मी म्हणत नाही की मी या भूमिकेच्या निमित्ताने डॉक्टरी अभ्यासच केला आणि मी काही एम बी बी एसच शिक्षण घेतलं नाहीतर मला जमलं नसतं, ते शक्य नाही आहे.
हो. नाही, नाही, बरोबर. हम्म.
पण या निमित्ताने मला एक टक्का का असेना या गोष्टी कळल्या त्यातल्या आतून, ज्या अदरवाईज सामान्य लोकांना कळल्याच नसत्या, किंवा सामान्य मी म्हणणार नाही, इतर क्षेत्रातली सुद्धा असामान्य व्यक्ती असतील त्यांनाही कदाचित हे कळणार नाही.
हम्म. हो. खरंय. हम्म.
सो माझ्या मते खरंच नशीब आहे आम्हा कलाकारांचं.
आणि तो योग आलाय.
तो
फक्त आता शेवटचा प्रश्न म्हणजे जाताना आवाहन कर प्रेक्षकांना की या चित्रपटाला उत्तम प्रतिसाद द्या.
आपल्या भारताचा, आपल्या मराठी मातीचा एवढं मोठं नाव, ज्यांनी रिसर्च क्षेत्रामध्ये एक मोठ्या एक एक खूप मोठं संशोधन केलेलं आहे आणि आपल्या कण्यासाठी एक आपल्या एक एक मोठा फॉर्म्युला तयार केलेला आहे. आणि हे सगळं शक्य होतं केवळ तुमचा ध्यास, तुमचं वेड, तुमची चिकाटी आणि दिसताना जरी तुम्हाला एक रिझल्ट ओरिएंटेड आयुष्य दिसत असलं तरी त्याच्या मागचा संघर्ष हा शिकण्यासारखा आहे. या निमित्ताने आपल्याला जसे ऐतिहासिक आपले हिरोज माहिती आहेत, तसंच मेडिकल क्षेत्रातले आपले हिरो आणि त्यांचं एक मोठं नाव म्हणजे प्रेमानंद रामाणी, तर ह्यांचीचा रंजक असा प्रेरणादायी प्रवास आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात घेऊन येत आहोत, ज्याचं नाव आहे TaathKana.
खरंय. आणि आपण सुद्धा सांगूया की TaathKana हा चित्रपट नक्की बघा आणि आपला जो बाणा आहे तो बाणा सिद्ध करा असं आपण सांगूया. आणि अर्थातच उमेशला आणि दीप्तीला खूप खूप शुभेच्छा, चित्रपटाच्या टीमला शुभेच्छा. आणि हो, आमचा हा संवाद कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
धन्यवाद.